नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला वरण दाखवणार आहे. तुरीचं आणि मुगाच्या डाळीचं वरण कशा पद्धतीने बनवतात ते. हे बघा, त्याच्यासाठी लसण घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आणि जिरं घेतलं आहे. त्याच्यासाठी हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. ही बघा, आपली डाळ शिजवून झालेली आहे. ही मुगाची आणि तुरीची डाळ शिजवलेली आहे एकत्र. त्याच्यासाठी त्याच्यात टाकलेले टमाटे आणि मीठ आणि हळद. हे बघा कशी डाळ शिजवलेली आहे. आता तुम्हाला तुरीचं आणि मुगाच्या डाळीचं कसं वरण होतं ते मी तुम्हाला साधं दाखवते. डाळ हे खाण्याला आरोग्याला एकदम पौष्टिक असते. तर त्याच्यासाठी आपण कढाई ठेवलेले आहे, ते तेल टाकणार आहोत. आता आपण तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता सोडणार आहोत, जिरे टाकणार आहोत, लसूण टाकलं आहे. तडका दिलेला आहे आणि डाळीमध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. हलवून घेणार आहोत तुरीची आणि मुगाची डाळ. हे बघा, तडका बसलेला आहे, लालसर लसूण झालेला आहे, तडका बसलेला आहे वरणाला. आता आपण टाकणार आहोत डाळ. या पद्धतीने असं वरण बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. थोडंसं गरम पाणी आता त्याच्यावरून टाकणार आहोत आपण थोडंसं मीठ, थोडंसं मीठ आणि वरून टाकणार आहे कोथिंबीर. हे आहे तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स बनवलेली आहे. हे बघा, तुरीचं आणि मुगाच्या डाळीचं वरण बनलेलं आहे.
या आता ह्या पद्धतीने डाळ उकळलेली आहे. पूर्ण पूर्ण डाळ उकळलेली आहे. हे बघा डाळीची रेसिपी. याप्रमाणेच तुम्ही मुगाच्या आणि तुरीच्या डाळीचं वरण करून बघा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. बघा वरण तयार झालेलं आहे. इकडं बघा डाळचं डाळ तयार झालेली, मुगाची आणि तुरीची डाळ. हा भात तयार झालेला आहे. डाळ भात आणि कोबीची भाजी आजची रेसिपी. कोबीची भाजी बी तयार झालेली आहे. या पद्धतीने मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स करून करेल तुम्ही वरण करून बघा. आजची रेसिपी आपली <clears throat> मुगाची आणि तुरीची डाळ चं वरण भात आणि कोबीची भाजी आणि भाकरी. गावची आणि साधी रेसिपी आपली. या पद्धतीने बनवा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा.